आणि मध्य रेल्वेवर मेगा ब्लॉक असल्यामुळे एसटी महामंडळानं अतिरिक्त बस चालवण्याचा निर्णय घेतलाय. मुंबईतल्या कुर्ला, नेहरूनगर, परळ आणि दादर स्थानकातून ठाणे दरम्यान 50 जादा गाड्या चालवण्यात येणार आहेत. मुंबई आगारातून 26 आणि ठाणे आगारातून 24 गाड्या चालवल्या जाणार आहेत. प्रवासी मागणी लक्षात घेता यामध्ये आवश्यकतेनुसार वाढ देखील करण्यात येणार आहे. प्रवासी मार्गदर्शनासाठी मुंबई आणि ठाणे आगारात अतिरिक्त कर्मचारी नियुक्त करण्यात येतील असं एसटीच्या वाहतूक विभागानं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ठाणे ते मुलुंड आणि ठाणे ते दिवा दरम्यान TMTच्या 50 जादा बस गाड्या धावणार आहेत. तसंच बेस्ट प्रशासनाकडून कुलाबा, वडाळा, भायखळा स्थानक, दादरवरून 55 बसच्या 486 फेऱ्या जादा चालवल्या जाणार आहेत. कुलाबा बस स्थानकामधून 12 जादा बसद्वारे 232 अधिक फेऱ्या चालवल्या जातील. इतर ठिकाणांहून जादा बस चालवून 254 अधिक फेऱ्या चालवल्या जातील. गर्दीच्या ठिकाणी बेस्टकडून निरीक्षक आणि वाहतूक अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती बेस्टकडून देण्यात आली आहे. प्रवाशांसाठी जादा बसेस असणार आहेत. कुर्ला, नेहरूनगर, परळ, दादरमधून ठाण्यासाठी, त्याचबरोबर प्रवाशांच्या सोयीसाठी 50 जादा बस सोडण्यात येणार आहेत. मुंबई आगारातून 26 आणि ठाणे आगारातून 24 बसेस असतील. प्रवासी मागणी लक्षात घेता यामध्ये वाढ होईल.